श्री रामनवमी भगवान रामाची जयंती म्हणून साजरी केली जाते. भगवान राम हे आदर्श पुरुष म्हणून देखील ओळखले जातात. पौराणिक कथा आणि भगवान रामाच्या अनेक पुस्तकांचा अभ्यास केला तर तुम्हाला हे शिकायला मिळते की माणसाचे चरित्र हे भगवान रामासारखे असावे. यामुळेच भारतात भगवान रामाला वैशिष्ट्यपूर्ण स्थान आहे. उद्या म्हणजे 6 एप्रिल रोजी जगभरात रामनवमीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. ayodhyaतील श्री राम मंदिर हे भारतातील हिंदूंचे श्रद्धास्थान आणि बहुचर्चित धार्मिक स्थळ आहे. त्रेतायुगात भगवान श्रीराम यांचे जन्मस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ayodhyaत या मंदिराचे विशेष महत्त्व आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मंदिराच्या बांधणीबाबत वाद चालू होता. 2020 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ayodhyaत 2.7 एकर जमीन राम मंदिरासाठी देण्यात आली. 20 जानेवारी 2024 रोजी मंदिराची प्राणप्रतिष्ठा अर्थात मूर्ती स्थापनेचा सोहळा पार पडला आणि मंदिराचे दरवाजे सर्व भक्तांसाठी खुले झाले. ayodhyaतील राम मंदिराचे आकर्षण 2 वर्ष होऊनही किंचितही कमी झालेले नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिराचे लोकार्पण करून 1 वर्षाहून अधिक काळ लोटला तरी राम मंदिरात रामलल्लाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांचा जनसागर लोटत आहे. ayodhyaतील राम मंदिरात आता दुसऱ्यांदा श्री रामनवमी साजरी केली जाणार आहे. रामनवमी निमित्त नेमकी कशा प्रकारे मंदिराची तयारी करण्यात आली आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपला आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. अलीकडेच झालेल्या महाकुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ayodhyaत येणाऱ्या भाविकांनी आणि पर्यटकांनी आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड ब्रेक केले आहेत. अभूतपूर्व गर्दी ayodhyaत लोटली. यातच आता चैत्र महिन्यातील रामनवमी उत्सव सुरू झाला आहे. या पार्श्वभूमीवरही ayodhyaत येऊन रामलल्लाचे दर्शन घेणाऱ्या भाविकांची दिवसेंदिवस संख्या वाढतच चालली आहे. यातच आता रामलल्लाचे दर्शन घेतल्यावर भाविकांना राम मंदिरातच प्रसाद देण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. रामनवमीच्या निमित्ताने ayodhyaत येणाऱ्या भाविकांसाठी दर्शन पूजनासोबतच राम मंदिरातून बाहेर पडताना श्रीरामांचा प्रसाद दिला जाणार आहे. मंदिर ट्रस्टने भाविक राम मंदिरातून परततील तेव्हा त्यांना बाहेर पडण्याच्या मार्गावर भगवान रामाचा प्रसाद दिला जाईल. अंगद टिला येथे राम मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी बाहेर पडण्याच्या मार्गाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच राम मंदिर ट्रस्ट सीता रसोई चालवत आहे. राम मंदिर ट्रस्ट संचलित सीता रसोईच्या प्रभारींनी सांगितले की राम मंदिर ट्रस्ट कडून बाहेर पडण्याच्या मार्गावर सीता रसोई चालवली जात आहे. येथे रामभक्त मोठ्या उत्साहाने रामलल्लाला अर्पण केलेला नैवेद्य हा प्रसाद स्वरूपात घेत आहेत. ayodhyaत पोहोचलेले भाविक मंदिरात दर्शन आणि पूजा केल्यानंतर भावूक होत आहेत आणि राम मंदिर ट्रस्टचे कौतुकही करत आहेत.
तसेच वाढत्या उष्णतेच्या पार्श्वभूमीवर श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सरचिटणीस चंपत राय यांनी श्री रामनवमी उत्सवानिमित्त येणाऱ्या भाविकांना आवाहन केले आहे की ayodhyaत पोहोचणाऱ्या कोणत्याही भाविकाने उन्हापासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी टॉवेल आणि पाणी सोबत ठेवावे. ते म्हणाले की सर्व मंदिरांमध्ये सावलीची व्यवस्था करता येत नाही. वरून सूर्याची उष्णता येईल आणि रस्त्यावरून चालणाऱ्या भाविकांचे पाय जळतील. राम जन्मभूमी मंदिरात रामलल्ला यांच्या जयंतीनिमित्त श्री रामकथेच्या 8 दिवसांच्या धार्मिक विधीची सुरुवात झाली आहे. मंदिराच्या पूर्वेला असलेल्या यज्ञशाळेत 11 वैदिक आचार्यांनी तुलसी रामायण आणि वाल्मिक रामायण पठण केले आणि श्रीराम सूत्रातील मंत्रांचा वापर करून 1 लाख आहुती देण्यात आल्या. संध्याकाळी मंदिर परिसरात अभिनंदनपर गायन आणि संगीतमय गायनाचे आयोजन करण्यात आले होते. या काळात मंदिरात येणारे भाविक देवाचे स्तोत्र ऐकून भारावून जात होते. राम जन्मभूमीवर दररोज सकाळी 3 तास मानस पठण सुरू राहील. याशिवाय सकाळी 3 तास आणि संध्याकाळी 3 तास वाल्मिक रामायणाचे पठण केले जाईल. भगवान श्रीरामांशी संबंधित एक मंत्र घेण्यात आला आहे, जो दररोज 1 लाख नैवेद्य दिला जाईल. रविवारपासून ते सुरू झाले आहे. त्यामुळे जर तुम्ही रामनवमी निमित्त ayodhyaला राम मंदिरात जात असाल तर ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.